नमस्कार, आज पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. सध्या आपण अ, सिरसाळा भागातील पिंपरी या भागामध्ये आहोत, परळी तालुक्यामध्ये. आणि या गावचे शेतकरी अ, उद्धव कुंभार, जे की आता इथे उपलब्ध नाही आहेत, पण त्यांनाही आपण प्रोडक्ट देत आहोत. अ, रंजना कांबळे मॅडम गंगाखेड यांच्या माध्यमातून हे प्रोडक्ट देत आहोत. त्यांचे वडील आहेत रंजना मॅडमचे आणि हे भाऊ आहेत वाघमारे साहेब. तर अ, यांच्या घरी आपण हे प्रोडक्ट ठेवत आहोत. कुंभार मामा इथं नाही येत आता सध्या, तर त्यांना कापसाच्या दुसऱ्या फवारणीसाठी आपण प्रोडक्ट देत आहोत. त्याच्याकडे already M I grow magic आहे, तर आपण त्यांना ग्रो मॅजिक देत आहोत. दुसरं एम आय वीर देत आहोत, बारीक जी काही पकडी होत आहे आणि फळफांद्या वाढाव्यात, अ, पात्याची संख्या जास्त लागावी, बारीक सारीक अ, जे काही सूक्ष्म घटक आहेत हे मिळावेत, यासाठी सोळा अ, अन्नद्रव्य घटकद्रव्य असलेलं ओलिप सुपर सिक्स्टीन हे सुपर नॅनो टेक्नॉलॉजीचं प्रोडक्ट आहे आणि हे पण आपण त्यांना देत आहोत. हे सर्व प्रोडक्ट एक लिटरला दोन एम एल वापरायचे आहेत पाण्यामध्ये. दहा लिटरची टाकी असेल तर वीस एम एल, वीस लिटरची टाकी असेल तर चाळीस एम एल असे प्रोडक्ट आपल्याला हे वापरायचे आहे आणि ह्याचा रिझल्ट जबरदस्त रिझल्ट जबरदस्त मिळणार आहे. पहिलं त्यांनी त्या बॅगला भूवस्त्र वापरलेलंच आहे आणि काय रिझल्ट येणार आहे ते पुढचे आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. धन्यवाद.